माझे नाव सतीश आहे. मुंबईच्या लग्नाच्या गल्लीत हे प्रसिद्ध होते की इथून जो जातो त्याचे लग्न होते. मला नाही माहिती होते की या रस्त्यावरून गेलो तर माझ्या आयुष्यात काय वादळ येणार आहे. आज हा रस्ता दुरून पाहण्याचा माझा पाचवा दिवस होता. गेल्या अनेक दिवसापासून मी सतत हा रस्ता दुरून पाहतोय. ही गल्ली मुंबईच्या एका लहान भागात होती. सामान्य गल्ल्यांप्रमाणे हा रस्तासुद्धा सामान्य रस्ता नव्हता, तर ती एक अतिशय प्रसिद्ध गल्ली होती, ज्याबद्दल मी खूप दिवसांपासून ऐकत होतो, पण मी अजून या रस्त्यावरून गेलो नव्हतो. मला तिथे अजून काही काम नसल्याने मी या मार्गाने अजून तरी गेलो नव्हतो. खरी गोष्ट अशी होती की या रस्त्यावरून जाणे सोपे नव्हते. या रस्त्यावरून कोणताही सामान्य माणूस जाऊ शकत नव्हता. या रस्त्यावरून जाण्यासाठी अनेक अटी आणि शर्ती होत्या आणि या सर्व अटी व शर्तींना पूर्णपणे सहमत असलेला तरुणच या रस्त्यावरून जाऊ शकतो आणि यानंतर त्या व्यक्तीचे लग्न होईल. या गल्लीला शादीवाले गल्ली असे म्हणतात आणि ज्यांचे लग्न होत नव्हते ते लोक या रस्त्यावरून जाऊन लग्न करायचे. हे देखील खूप विचित्र आणि अविश्वसनीय वाटत असले तरी या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे लग्न होते हे खरे होते. आजपर्यंत जो कोणी या रस्त्यावरून गेला होता त्याचे लग्न माझ्या डोळ्यांच्या समोर सुरळीत पार पडले होते आणि इथून जाणारा प्रत्येक माणूस हसताना दिसत होता. पण या रस्त्यावरून गेल्याने लग्न होते अशी या गल्लीबद्दल प्रसिद्धी होती. तर इतरही काही गोष्टी प्रसिद्ध होत्या ज्या अतिशय विचित्र आणि निकृष्ट होत्या. मला माहीत नव्हते त्या काय विचित्र गोष्टी आहेत, पण प्रत्येकजण कोणीही मला इथून पुढे जाण्यास नकार देत असे आणि सांगायचे की या रस्त्यावरून सावध राहा, या रस्त्यावरून जाण्याचा प्रयत्न देखील करू नको, नाहीतर तुमचे काहीतरी खूप वाईट होईल. मी 45 वर्षांचा होतो आणि माझे अजून लग्न झाले नव्हते. असे नव्हते की मी एक सुंदर व्यक्ती नाही. मी खूप हुशार, धडाकेबाज, शिक्षित आणि माझी सरकारी नोकरीही होती. पण मी माझ्या आईवडिलांचे दत्तक घेतलेले मूल असल्याने मला कुणीही त्यांची मुलगी देत नव्हते. माझ्या पालकांना मूलबाळ नव्हते आणि त्यांनी मला दत्तक घेतले, पण त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं आणि त्यांनी मला दत्तक घेतल्याचं मला कधीच वाटलं नाही. काही लोकांनी माझ्या पालकांना सांगितले की जर तुम्ही दत्तक घेतले तर तुम्हाला एक मूल होईल आणि या हेतूने माझ्या पालकांनी मला दत्तक घेतले. काही वर्षानंतर त्यांना स्वतःचे एक मूल झाले, पण त्याची खरी मुलं आणि माझ्यातला फरक त्याला कधीच कळला नाही. एक मूल असूनही त्यांनी माझ्याकडे खूप लक्ष दिले, म्हणून त्याआधीच माझ्या नावावर एक वेगळे घर केले होते. पण जेव्हा त्यांनी मला दुसऱ्या शहरात शिकायला पाठवले तेव्हा माझ्या आईवडिलांचा खरा मुलगा खूप आजारी पडला आणि मृत्यूच्या टप्प्यावर पोहोचला होता. आणि मग सर्वजण म्हणाले की हे सर्व घडत आहे कारण तुम्ही लोकांनी देवाचा कोप केला आहे आणि तुमच्या दत्तक घेतलेल्या मुलाला दुसऱ्या शहरात शिकण्यासाठी पाठवले आहे आणि तो तुमच्यापासून दूर आहे. लोकांच्या बोलण्याने प्रभावित होऊन माझ्या आईवडिलांनी, जे माझे खरे आईवडील नव्हते, त्यांच्या स्वतःच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी मला घरी बोलावले आणि मला सांगितले की तुझ्या धाकट्या भावाची काळजी घे आणि तू आतापासून कुठेही जाणार नाहीस. पण मी गेल्यानंतर त्यांना त्यांचा मुलगा त्यांच्या जीवापेक्षा प्रिय झाला होता. मला यावर काही आक्षेप नव्हता, कारण मला आधीच माहीत होते की माझ्या पालकांनी मला दत्तक घेतले आहे. परंतु हळूहळू मी माझ्या पालकांचे लक्ष गमावले. त्यानंतर त्यांनी मला घराबाहेर पडू दिले नाही. त्यांच्या अशा वागण्यामुळे मला खूप वाईट वाटले. प्रत्येक पायरीवर मला त्रासाला सामोरे जावे लागले आणि जेव्हा मी मोठा झालो तेव्हा माझ्यासमोर सर्वात मोठी समस्या निर्माण झाली ती म्हणजे मला कोणीही त्यांची मुलगी देत नव्हते आणि प्रत्येकजण म्हणत होता की हे कोणत्या पापाचे मूल आहे कोणास ठाऊक.
मी कोणाचा मुलगा आहे, कोणत्या कुटुंबातील आहे हेही मला माहीत नव्हते. माझे खरे पालक कोण आहेत आणि ते कसे होते. लोक माझ्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगायचे. मला माझ्याबद्दल काहीही माहिती नाही, ज्याच्यामुळे आज मी 45 वर्षांचा झालो होतो आणि माझे लग्न होत नव्हते. माझ्या लहान बहिणी आणि भाऊ स्थायिक झाले होते आणि त्यांना मुलेही झाली होती. मी शिकलेलो असल्यामुळे मला चांगली नोकरी मिळाली. मला वाटले की मी दुसऱ्या शहरात जाऊन अभ्यास केला तर कदाचित मला चांगली नोकरी मिळेल, पण काही हरकत नाही, ही नोकरीही माझ्यासाठी चांगली होती. मी अजूनही एकटाच होतो. माझे आई वडीलही वारले होते. वृद्धापकाळाने त्यांनी हे जग सोडले होते. पण त्यांनी माझ्यासाठी एक चांगली गोष्ट केली होती की मी लहानपणी त्यांचा एकुलता एक मुलगा असताना त्यांनी माझ्या नावावर घर घेतले होते. मी माझ्याच घरात एकटाच राहत होतो. मला सरकारी नोकरी होती आणि सर्व काही होते, पण कुटुंब नव्हते. जिथे माझ्या नात्याची चर्चा व्हायची तिथे मला दत्तक घेतल्याची चर्चा व्हायची आणि मग मुलीचे आईवडील मागे हटायचे. आमच्या कुटुंबातील हेवा करणारे माझे नातेवाईक. मी एक तवायफचा मुलगा आहे आणि मी एक नाजायज मुलगा आहे, म्हणून माझ्या आईने मला दूर फेकून दिले असे त्यांनी सगळ्या लोकांना सांगून ठेवले होते आणि या लोकांनी मला दत्तक घेतले होते. यामुळे मला खूप त्रास होत होता. यात कितपत तथ्य आहे हे मला माहीत नव्हते, पण या अफवांमुळे माझे जीवन कठीण झाले होते. माझ्या आईवडिलांनी दिलेले घर मी भाड्याने दिले होते आणि मी आमची कॉलनी सोडून दुसऱ्या कॉलनीमध्ये राहायला गेलो होतो. पण माझा भूतकाळ मला सोडत नव्हता. प्रत्येकजण मुलीचे कुटुंबीय मागे हटायचे. आमच्या कुटुंबातील प्रत्येकजण मला ओळखत होता. माझ्याबद्दल सहानुभूती दाखवणारे काही लोक होते, पण तरीही जेव्हा त्यांची मुलगी देण्याचा प्रसंग आला तेव्हा त्यांनी काढता पाय घेतला. माझ्या आयुष्यातील 45 वर्षे मी कोणत्या ना कोणत्या संकटात घालवली हे देवालाच माहीत. मी स्वतःवर दत्तक घेण्याचा डाग दूर करण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. मी माझ्या अभ्यासातही खूप मेहनत घेतली होती. माझ्या मेहनतीमुळे आणि बुद्धिमत्तेमुळे मला सरकारी नोकरी मिळाली. या बाबतीत माझे नशीब खूप चांगले होते. मी रोज मंदिरात जायचो आणि माझ्या चारित्र्याला त्रास होऊ नये म्हणून दर सोमवारी उपवासही करायचो. पण तरीही लोकांना माझ्यात चांगुलपणा दिसत नव्हता. प्रत्येकाला एकच गोष्ट दिसायची की मी दत्तक घेतलेला मुलगा आहे. मला माहीत नाही की मी कुणाचा मुलगा आहे आणि मी कोणत्या कुटुंबातील आहे. माझ्या युनिव्हर्सिटीमधील एक मुलगी माझ्या प्रेमात पडली होती. मी पण तिच्या प्रेमात पडलो होतो आणि आम्ही दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याने खूप खुश होतो आणि मी तिच्याशीच लग्न करणार होतो. मी मुलीच्या घरी निरोप पाठवला. त्यांना हे नाते मान्य झालं. हे ऐकून माझ्या आनंदाला सीमाच उरली नाही. पण अचानक त्या नातेवाईकाने गॉसिप करायला सुरुवात केली आणि त्या लोकांनाही आपली मुलगी द्यायला नकार दिला. त्यावेळी मी 24 वर्षांचा होतो. त्यावेळी मला मोठा धक्का बसला. एक मुलगी जी उद्यापर्यंत माझ्यावर प्रेम करण्याचे वचन देते, माझ्याशी लग्न करायला तयार होती, पण माझ्या दत्तक घेतल्याबद्दल ऐकून ती माघारी गेली आणि तिने दुसरे लग्न केले. माझा प्रेमावरील सर्व विश्वास उडाला होता. याचा अर्थ माझ्या प्रेमाला माझी शालीनता, माझी मेहनत कधीही दिसली नाही. तिने पाहिलं तर एकच गोष्ट होती की मी माझ्या आईवडिलांचा खरा मुलगा नाही. घरी इतरांना हसताना बघून मला स्वतःचीच लाज वाटू लागली. कसे तरी लग्न करायचं होतं, कारण विवाहित लोकांचे कुटुंब पाहिल्यानंतर हे माझ्या नशिबात का नाही म्हणून मला अपराधी वाटायचे. मग अचानक एका मित्राने मला शादीवाली गल्लीबद्दल सांगितले.
मुंबई येथील एका अत्यंत गुप्त ठिकाणी असलेल्या गल्लीबद्दल माझ्या मित्राने सांगितले की जर तू या रस्त्यावरून गेलास तर तुझे लवकरच लग्न होईल. हे ऐकून मला खूप आनंद झाला. पण त्यामागे काही नियम आणि अटी होत्या. मी त्या सर्व अटी पूर्ण करायला तयार होतो. पण नंतर मला या गल्लीबद्दल काही विचित्र गोष्टी माहीत झाल्या. हे सर्व खरे की खोटे हे मला माहीत नाही, पण खूप विचार करून आणि परिस्थितीला कंटाळून मी नशिबासमोर हार स्वीकारत या रस्त्यावरून जाण्याचा निर्णय घेतला होता. तो रस्ता प्रत्येक सामान्य आणि विशेष व्यक्तीसाठी खुला नव्हता. तिथे एक खूप मोठा आणि मजबूत लोखंडी गेट होता, ज्याला कुलूप होते आणि या रस्त्यावरून जाणाऱ्याला खूप पैसे मोजावे लागायचे आणि काही कागदपत्रकांवर सहीही कराव्या लागायच्या. आणि विचित्र गोष्ट अशी होती की कागदपत्रांवर स्वाक्षरी करताना ज्यावर आपण स्वाक्षरी करत होतो त्यावर काय लिहिले आहे ते आपल्याला वाचण्याची परवानगी देखील नव्हती. आम्ही ते सर्व वाचू शकलो नाही. जे कागदपत्र आम्हाला वाचण्याची परवानगीही मिळाली नाही, त्या कागदपत्रकांवर आम्ही सही कशी करणार? ही अत्यंत धोकादायक गोष्ट होती. मी खूप विचार केला की हे सगळं करावं की नाही, पण शेवटी मी कंटाळलो होतो. मी यापुढे असे अपमानाने भरलेले जीवन जगू शकत नव्हतो. आता मी 45 वर्षांचा होतो. मी असंच आपलं जीवन एकटं कसं काय काढू शकत होतो? मला पण लग्न करायचं होतं. मलाही माझं एक कंप्लीट कुटुंब करायचं होतं आणि माझं आयुष्य माझ्या कुटुंबासोबत घालवायचे होते. कारण आता मी पूर्णपणे एकटा होतो आणि मला लोकांच्या सहवासाची खूप गरज होती. कारण कोणत्याही अडचण असो, कुटुंब नेहमीच मदत करते. मी सर्व अटी मान्य करण्यास तयार होतो. मी एका महिलेला भेटलो जी त्या गल्लीची मालकीण असल्याचे सांगितले जात होते. तिने तिचा चेहरा स्कार्फने झाकला होता आणि मला तिचा चेहरा स्कार्फने झाकला असल्यामुळे तिचा चेहरा दिसत नव्हता. तिने माझ्याकडे रुपये 2 लाखची मागणी केली आणि कागदपत्रे माझ्याकडे दिली. मी कागदपत्रे न वाचताच सही केली. सही करताना माझे हात थरथरत होते आणि मी विचार करत होतो की मी कोणत्या नवीन संकटात सापडणार तर नाही ना. पण मी हिंमत एकवटली आणि जे होईल ते बघितले जाईल असा विचार करून मी त्या कागदांवर सही केली. जेव्हा मी हे काम करू लागलो तेव्हा मला येणाऱ्या काळाची तयारी ठेवावी लागली. स्वाक्षरी केल्यावर मला या रस्त्यावर जावे लागणार होते आणि म्हणून मला आत पाठवले आणि म्हणाला, तू इथून जा, आणि मी तिथून जाऊ लागलो. मला खूप भीती वाटत होती. रात्रीची वेळ होती, त्यामुळे अंधारही होत होता. रात्रीचे सुमारे 3:30 वाजले होते आणि सर्वत्र धुके होते. हा रस्ता काही सामान्य रस्ता नव्हता, पण तो खूप धोकादायक दिसत होता. मी तिथून जाणारच होतो की तेवढ्यात अचानक कोणीतरी माझा हात धरला आणि मला त्याने बांधलेल्या घराकडे खेचले. हे सर्व इतके अचानक घडले की मला काय होत आहे ते समजले नाही. मला अचानक तिथे नेऊन सोफ्यावर बसवले आणि माझे हातपाय दोरीने बांधले गेले. मला फक्त सोसाट्याचा वाऱ्याचा आवाज ऐकू आला. मला खूप भीती वाटत होती, पण माझ्या सहा इंद्रियांनी काम करणे पूर्णपणे बंद केले होते. मला आता कळून चुकले होते की मी कोणत्या तरी संकटात अडकलो आहे आणि मला असं माझं कोणी नव्हतं जो मला ह्या संकटातून बाहेर काढेल. मला पूर्णपणे गप्प राहण्यास सांगण्यात आले. मी पाहिले, तिथे 3 महिला होत्या, ज्याने तिच्या चेहऱ्यावर बुरखा घालून चेहरा चांगला झाकला होता. त्यांच्या हातात एक चाकू होता. मला वाटले आज माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे, हे लोक मला मारतील. पण तसे काही घडले नाही. थोड्या वेळाने वधूच्या कपड्यात एक अतिशय सुंदर आणि निरागस मुलगी दिसली. माझ्यासमोर तरुण मुलगी आणून मला सांगण्यात आले की तुझे आता या मुलीशी लग्न होणार आहे. मला ही मुलगी पाहून आश्चर्य वाटले. ती इतकी तरुण आणि सुंदर होती की मी तिच्याकडे एकटक पाहतच राहिलो.
ती खूप निरागस होती. ती 18 वर्षांची असावी. तिने लाल रंगाचा लेहंगा घातला होता आणि भरपूर दागिनेही घातले होते. नंतर पंडितजींनाही बोलावण्यात आले. ते अग्नीसमोर बसून मंत्रपठण करू लागले. मी अजूनही दोरीने बांधलेले होतो आणि या मुलीशी माझे लग्न सुरू झाले. त्यांच्या हातातला सुरा पाहून मी आधीच बोलू शकलो नाही. मी लगेच लग्नाला हो म्हणालो. त्यानंतर माझे हातपाय मोकळे झाले आणि एक मुलगी माझ्यासमोर चाकू घेऊन उभी होती. मी त्या सुंदर मुलीसोबत 7 फेरे घेतले आणि त्यानंतर मी मुलीच्या कपाळावर सिंदूर भरला. तिला मंगळसूत्रही घालायला लावले. माझे लग्न झाले तर हे लोक माझा जीव घ्यायला नको म्हणून मी हे केले, नाहीतर मी नकार दिला तर ते मला मारून टाकू शकले असते. मी त्या मुलीला अतिशय थरथरत्या हातांनी मंगळसूत्र घातले होते. मी इतका घाबरलो होतो की मी लग्न आणि लग्नाच्या विधींमध्ये रस घेत नव्हतो. मला फक्त या रस्त्यावरून जिवंत बाहेर पडायचे होते आणि मला इथून बाहेर पडणे शक्य नव्हते. पण माझे आश्चर्य आणखीनच वाढले जेव्हा माझ्या बायको माझ्याकडे सोपवली गेली आणि मला सांगितले की तू या मुलीशी लग्न केले आहेस, आता तुम्ही हा रस्ता सोडून जाऊ शकता आणि ही तुमची पत्नी आहे, तिला तुमच्यासोबत घेऊन जा आणि आनंदाने तुमचा संसार थाटा. मला तर माझ्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. मला बायको मिळाली होती, माझे लग्न झाले होते आणि माझी बायको इतकी सुंदर होती की मी स्वप्नातही तिचा विचार केला नसेल आणि या लोकांनी मला मोकळे केले होते. मी आनंदाने त्या मुलीला माझ्या घरी आणले होते. त्या मुलीला पाहून माझ्या आनंदाला काही सीमाच उरली नव्हती, कारण ती इतकी सुंदर आणि मनमोहक होती की मी थोड्या वेळापूर्वी घडलेला प्रसंग विसरलो होतो. मला तर तिच्या सौंदर्याचे आश्चर्य वाटत होते. आयुष्यात प्रथमच लहान बांगड्यांची खणखणाहट आणि पैजणांचा आवाज माझ्या या निर्जन घरात ऐकू येत होता. बायकोच्या बांगड्यांचा आवाज ऐकून माझा माझ्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. माझे नशीब इतक्या लवकर बदलू शकते यावर माझा माझ्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. इतक्या वर्षांनी मला माझ्या घरात माझ्यासमोर दुसरे कोणीतरी होते आणि तो कोणी दुसरं नसून ती माझी बायको होती. या घरात दुसऱ्यांचा आवाज ऐकण्यासाठी माझे कान तळमळत होते आणि आज मला माझ्या सहनशीलतेचे फळ मिळाले, जे पाहून मला खूप आनंद झाला. मी त्या मुलीला तिचे नाव विचारले असता तिने तिचे नाव कविता असल्याचे सांगितले. तिचे नाव हे तिच्यासारखेच सुंदर आणि नाजूक होते. मला तिच्यासोबत हनीमून साजरा करायचा होता. ती मला खूपच लाजाळू वाटत होती. आम्ही दोघे आमच्या खोलीत आलो. मी माझ्या नववधूची स्तुती करत होतो आणि तिच्या सौंदर्याची प्रशंसा करण्यासाठी मी स्वर्ग आणि पृथ्वी हलवून टाकली होती. पण नंतर अचानक मला चक्कर येऊ लागली आणि डोळ्यांसमोर अंधार येऊ लागला आणि मी कधी बेशुद्ध झालो ते मला कळलेच नाही. सकाळी माझे डोळे उघडले तेव्हा खूप वेदना होत होत्या आणि मला चक्करही येत होती. रात्री काय झाले ते एक मिनिट मला आठवतही नव्हते आणि काही वेळाने मला रात्रीची संपूर्ण घटना आठवली आणि मी व्यवस्थित भानावर आलो, कारण मला समजले की मी बेशुद्ध झालो होतो आणि मी बेशुद्ध झाल्यानंतर माझ्यासोबत काय झाले याबद्दल मला काहीच माहिती नव्हते. काहीही नीट आठवत नव्हते. पण जेव्हा केव्हा मला सर्व काही व्यवस्थित आठवले तेव्हा मी पाहिले की काल रात्री मी ज्या मुलीशी लग्न केले होते ती मुलगी मला घरात कुठेच दिसत नव्हती.
यानंतर जेव्हा मी मोबाईल ऑन केला तेव्हा अचानक माझ्या मोबाईलवर अनेक कागदपत्रे मिळाली, ज्यात मी अनेक गुन्ह्यांची कबुली दिली होती आणि त्यावर माझा फोटोही लागलेला होता. आणि खूप दिवसांनी मी आरोपी असल्यासारखे वाटत होते. त्यापेक्षा हे माझे काम आहे, मी मोठा गुंड आहे. याशिवाय मला अनेक विचित्र गोष्टी मिळाल्या होत्या. त्यांना बघून माझं डोकं भलतंच फिरू लागलं आणि तेवढ्यात एक मेसेज आला, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत एका महिन्याच्या आत या मुलीला अमेरिकेला पाठवावे लागेल असे लिहिले होते. तिला कायदेशीररित्या तुमची पत्नी घोषित करून तिचे कागदपत्रे मिळवा. तिला तुमची पत्नी म्हणून घोषित केल्यानंतर तिची कागदपत्रे तयार करा आणि या मुलीला अमेरिकेला पाठवा, अन्यथा तुमचं काही खरं नाही. तुम्ही ज्या कागदपत्रांवर स्वाक्षरी केली आहे त्यामुळे तुम्ही मोठ्या संकटात अडकू शकता. हा मेसेज वाचून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली होती. थोड्या वेळाने माझी पत्नी खोलीत आल्याचे मला दिसले. तिच्या हातात काही कागद होते. तिने काहीही न बोलता ते माझ्या हातात दिले आणि ती शांतपणे माझ्यासमोर उभी होती. नकळत मी कुठल्या तरी संकटात अडकलो हे समजायला मला एक मिनिटही लागला नाही. पण मीच नाही तर ही मुलगीही माझ्यासोबत अडकली होती, कारण तिच्या चेहऱ्यावरून तीसुद्धा त्रासलेली होती असं वाटत होतं. काल रात्रीपासून ती मला तणावात दिसत होती आणि तिच्या चेहऱ्यावर निरागसता होती. मला समजले की या मुलीचे अपहरण झाले आहे आणि या लोकांचे हेच काम आहे, मुलींचे अपहरण करून त्यांना अमेरिकेला पाठवणे. हे लोक अवैध मार्गाने अमेरिकेत मुलींची विक्री करत असतील आणि आता या मुलीसोबतही तेच होणार आहे. याआधी कदाचित या लोकांना अमेरिकेत मुलींना पाठवताना समस्या येत असतील, म्हणूनच आता या लोकांनी मुलींना कोणाची तरी बायको करून कायदेशीर मार्गाने अमेरिकेत पाठवायचे होते. लग्नाच्या नावाखाली कागदपत्रांवर सह्या करून घ्यायच्या. ही नवी पद्धत या लोकांनी अवलंबली असावी. मग या मुलींना सहज अमेरिकेत पाठवता येईल, जेणेकरून या लोकांवर कोणाला संशय येणार नाही. मी या मुलीला बरेच प्रश्न विचारले, जसे तुझे अपहरण झाले आहे का, तू असहाय्य आहेस. पण त्या मुलीने माझ्यासमोर तोंड उघडले नाही आणि तिने काहीच उत्तर दिले नाही. ती एक शब्दही सांगायला तयार नव्हती. मला समजले की तिला खूप वाईट रीतीने ब्लॅकमेल केले गेले आहे, म्हणूनच ती काहीही सांगायला तयार नव्हती. आणि जर तिने माझ्यासमोर सर्व गोष्टी सांगितल्या तर तिने स्वतःचे प्राण गमावले असते. मी तिला खूप आश्वासन दिले की तू मला सर्व खरे सांग, तू माझी पत्नी आहेस, मी तुझ्याशी लग्न केले आहे आणि मी तुला असे दूर पाठवू शकत नाही, तू माझा आदर आहेस. पण तिने काहीही ऐकले नाही की ती काही प्रतिसाद देत नव्हती. मला वाटत होते की ही मुलगी भावनिक अत्याचाराची शिकार झाली असावी. ती एक मुलगी नाही तर माझ्यासमोर बसलेली बाहुली दिसत होती, जिच्यात कसल्याही फिलिंग्ज नाहीत. तिची शांतता पाहून मला समजले की ती किती त्रासलेली आहे आणि या टप्प्यावर पोहोचण्यासाठी ती किती त्रासातून गेली असावी. आणि जर मी सुद्धा या लोकांचे ऐकले नाही तर ते नक्कीच माझेसुद्धा काहीतरी चुकीचे करतील. ज्या कागदावर माझी स्वाक्षरी आहे ती कागदपत्रे ते पोलिसांना देतील आणि दुसऱ्याच दिवशी पोलीस मला पकडायला येतील आणि माझे उरलेले आयुष्य तुरुंगाच्या कारावासासारखे असेल, जे मला अजिबात मान्य नव्हते.
या मुलीला अमेरिकेत पाठवण्यासाठी मला महिन्याचा अल्टिमेटम देण्यात आला होता. एक महिन्यात मला खूप काही करायचे होते. या मुलीचा व्हिसा घ्यायचा होता. पासपोर्टसुद्धा इतक्या लवकर येत नाही. मी त्यांना सांगितले की मला एक महिना जास्त हवा, मी या मुलीला पाठवतो, पण तो कायदेशीररित्या इतक्या लवकर पाठवता येत नाही, हे तुम्हाला माहीत असेल. परंतु त्यांनी माझे काहीही ऐकले नाही आणि सांगितले की नाही, प्रत्येक कामासाठी एक महिना पुरेसा आहे. तुमच्याकडे फक्त एक महिन्याचा वेळ आहे. या एका महिन्यात तुम्हाला या मुलीला अमेरिकेला पाठवावे लागेल. ते लोक म्हणाले की आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची शहाणपट्टी करण्याची गरज नाही, नाहीतर जीव गमवावा लागेल. मला त्यावेळी माझ्या मित्राची आठवण झाली, ज्याने मला त्या गल्लीबद्दल सांगितले होते. माझ्या त्याच मित्राने मला अडकवले होते. इथे बहुतेक सरकारी नोकऱ्या करणाऱ्या लोकांना बोलावले जाते, जेणेकरून त्यांना अडकवता येईल आणि त्या लोकांवर कोणीही शंका घेऊ शकत नाही. सरकारी कार्यालयामध्ये काम करणाऱ्या लोकांची स्वतःची कागदपत्रे असतात आणि ते शहरातील मोठ्या लोकांच्या ओळखीचे असतात, त्यामुळे त्यांच्यावर कोणी संशय घेत नाही. म्हणूनच त्या गल्लीत राहणाऱ्या या खतरनाक टोळीने मला बळीचा बकरा बनवला होता. या अपघातामुळे लोकांनी एकतर माझ्या मित्राला ब्लॅकमेल केले होते किंवा त्याला हे काम करण्यासाठी पैसे दिले होते. यानंतर मी माझ्या मित्राला पाहिले नाही. मला माझ्या दैनंदिन कामावर लक्ष केंद्रित करायला व मला पूर्वीप्रमाणेच माझं आयुष्य व्यतीत करायला आणि ऑफिसला जायला सांगण्यात आले होते, जेणेकरून कोणीही माझ्यावर संशय घेऊ नये. मला जीवाची भीती वाटत होती. या मुलीचे पेपर्स काढण्यासाठी मी खूप पैसे खर्च केले होते. बरेच दिवस उलटून गेले होते. पैशांचे अधिक खर्च केल्यामुळे व ओळखी असल्यामुळे या मुलीची कागदपत्रे पटकन बनवली होती. या मुलीची निघून जाण्याची वेळ देखील आली होती आणि या सर्व काळात ती मुलगी गप्प राहिली. ती माझ्यासोबत जवळपास 25 दिवस राहिली होती आणि आजपर्यंत मी तिचा आवाज देखील नीट ऐकला नव्हता. मला समजले की ती मला काहीही सांगणार नाही. मी तिला पुन्हा कधीही त्रास दिला नाही आणि या विषयावरही कधी बोललो नाही. मी नेहमीप्रमाणे सकाळी ऑफिसला जायचो आणि ती माझ्यासाठी सकाळचा चहा आणि नाश्ता बनवत असे, जसे प्रत्येक पत्नी तिच्या नवऱ्यासाठी करते. त्यानंतर मी दुपारी घरी परतायचो तेव्हा ती माझ्यासाठी जेवणाच्या टेबलावर जेवण द्यायची आणि आम्ही दोघे एकत्र बसून जेवायचो. मला सांगण्यात आले की आम्ही अगदी सामान्य विवाहित जोडप्यांप्रमाणे वावरावे, म्हणजे कोणालाही शंका वाटू नये. मग मला समजले की या रस्त्यावरून जाणारा प्रत्येक माणूस मला आनंदी आणि विवाहित का वाटला, कारण प्रत्यक्षात ते लोक आनंदी नव्हते, पण ते आनंदाने वागायचे, कारण ते आनंदी आणि सामान्य दिसायचे, पण आतून त्यांना ब्लॅकमेल केले जात होते. आणि नंतर काही दिवसांनी मला कळले की लग्न झालेले कुटुंब दुसऱ्या शहरात गेले आहे आणि मी याकडे कधीच लक्ष दिले नाही की जो व्यक्ती त्या गल्लीत जाऊन लग्न करून आला आहे तो दुसऱ्या शहरात का आवरून गेला असेल. पण आता मला याचे उत्तर मिळाले होते. हे लोक मुलींना बाहेर पाठवायचे आणि मुलांना गायब करायचे. सुरुवातीला या संकटातून बाहेर पडायचे होते आणि या मुलीचे पेपर्स लवकरात लवकर तयार व्हावेत आणि मी या मुलीला अमेरिकेला पाठवून शांतता मिळवू शकेल अशी माझी इच्छा होती आणि मी माझे उर्वरित आयुष्य एकट्याने व्यतीत करेल. मनात इतकी भीती होती की समोर बसलेल्या मुलीच्या भावनांचे मला भान राहिले नाही. पण या मुलीसोबत इतके दिवस घालवल्यानंतर मला जाणवले की मी या निरागस मुलीच्या प्रेमात पडलो आहे.
ती एक अतिशय साधी मुलगी होती. ती माझी पत्नी होती, पण आतापर्यंत ती माझ्यापासून दूर होती, कारण मला तिच्या जवळ जाऊ दिले जात नव्हते. मी या मुलीला हातही लावणार नाही अशी ही अट या टोळीने घातली होती. अनेक वेळा तिला पाहून मी वाहून जायचो, पण या टोळीने माझ्या घरात गुप्त कॅमेरे लावले होते असे मला वाटायचे. म्हणूनच त्यांना माझ्या प्रत्येक हालचालीची बातमी मिळत राहते. या भीतीमुळे मी त्या मुलीच्या जवळ जाऊ शकलो नाही. मी जे विचार करत होतो ते खरे आहे की नाही हे देखील मला माहीत नव्हते. ते लोक खरोखरच माझ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होते, पण कदाचित हा माझा भ्रम असेल. मी फक्त असेच विचार करत होतो, पण मला खात्री नव्हती. पण या मुलीचे मौन मला सांगत होते की माझ्या घरात कॅमेरे बसवले आहेत जे मला पाहत आहेत. नाहीतर त्या मुलीने मला नक्कीच काहीतरी सांगितले असते. जेव्हा मुलीची अमेरिकेला जाण्याची वेळ आली तेव्हा तिची फ्लाईट 2 दिवस आधी होती आणि मी तिकिटे तिच्या हातात दिली आणि तिला सांगितले की आता तुला इथून निघून जावे लागेल. तिला इथून दूर पाठवावे असे वाटत नव्हते, पण मी दुसरे काही करू शकत नव्हतो, कारण मी जर असे केले नाही तर माझ्या आणि त्या मुलीच्या जीवाला धोका होता. आणि ती पण काही बोलत नाही जेणेकरून मी तिला मदत करू शकेन. आणि मला असे वाटते की मी तिला मदत देखील करू शकत नाही, कारण माझ्या हातात काहीच नाही. या टोळीने मला पूर्णपणे अडकवले आहे. सकाळी जेव्हा त्या मुलीची फ्लाईट होती, रात्री मी पाहिले की ती थोडी अस्वस्थ दिसत होती आणि खूप रडत होती. ती रात्रभर रडत होती, तिला झोपही आली नव्हती आणि हात जोडून देवासमोर बसून प्रार्थना करत होती. आणि मला माहीत नाही ती पुन्हा पुन्हा देवाकडे मदतीची विनंती करत होती. ही पहिलीच वेळ होती की मी नीट तिचा आवाज ऐकला होता. ती जितकी सुंदर होती तितकाच तिचा आवाजही सुंदर होता. आणि जेव्हा ती वारंवार रडत होती आणि देवाकडे मदत मागत होती, मग देव तिला कशी मदत करणार नाही? मला समजले की ती खूप असहाय्य आहे, म्हणूनच ती खूप रडत आहे. मी तिला म्हणालो की तू असहाय्य आहेस, मी नाही. तू मला सांगितले नाहीस, पण आता मी गप्प बसणार नाही. चल, आपल्याकडे फक्त एवढाच वेळ आहे, आपण दोघेही इथून निघून जाऊ. माझे ऐकून ती आणखीनच रडू लागली आणि म्हणाली की या लोकांकडे माझे अनेक व्हिडिओ आहेत. त्यांनी मला सांगितले की मी काही युक्ती केली तर हे लोक माझे व्हिडिओ व्हायरल करतील. मी तिला विचारले की माझ्या घरात गुप्त कॅमेरे बसवले आहेत का? तर ती म्हणाली नाही, पण ह्या लोकांची मला खूप भीती वाटते, म्हणूनच मी तुम्हाला काही सांगत नव्हती. मी म्हणालो की तुला घाबरण्याची गरज नाही, जेव्हा इथे कॅमेरे लावलेलेच नाही तर मग तुला घाबरायची गरज नाही. त्या लोकांना कसं कळणार की तू मला काही सांगितलंस? घाबरू नकोस, गप्प बस आणि रडणं थांबव. तू मला पटकन सरळ सांग. मुलीने सांगितले की ते सुंदर आणि तरुण मुलींचे अपहरण करतात आणि मग ते लग्नाच्या गल्लीत हे नाटक रचतात आणि मग त्या मुलींना लोकांच्या स्वाधीन करतात आणि काही दिवसांनी त्या मुली त्यांच्यासोबत राहतात आणि त्यांना वाटते की त्यांचे खरेच लग्न झाले आहे. पण ते दोन लोक जेव्हा सोबत राहतात तेव्हा त्यांचे वास्तव समोर येते. पण हे सत्य लवकरच तुमच्यासमोर आले नाही तर अनेक महिने उलटून गेल्यावरच लोकांसमोर हे वास्तव समोर येते. मी तिला म्हणालो की तू तुझ्या व्हिडिओबद्दल बोलू नकोस. तू व्हिडिओबद्दल बोलतेस म्हणून तुला भीती वाटते आणि कल्पना कर की तुला कधी अमेरिकेत पाठवले जाईल ते किती धोकादायक लोक तुझ्यासोबत असतील, जे तुझ्या सन्मानालाही हात लावू शकतील, तुझ्या इज्जतीचे चिथडे उडवतील. मग तुला हे सर्व परवडेल का? माझे बोलणे ऐकून ती रडू लागली. तिने मला सांगितले की जर माझ्यात हे सर्व सहन करण्याची हिंमत असती तर मी देवासमोर एवढी विनवणी आणि मदतीसाठी रडले नसते.
मी म्हणालो, काळजी करू नको, आपण येथून निघू, मग सकाळी कोणाला दिसणार नाहीत. ती खूप घाबरली होती, पण तिचे अश्रू पाहून मला खूप धीर आला. मी तिचा हात धरला आणि तिला इथून निघून जाण्यास सांगितले. आता तुझी इज्जत हीच माझी इज्जत. मी असताना तुला काळजी करण्याची गरज नाही. आम्ही दोघींनी सामान बांधले आणि रात्रभर त्या घरातून गायब झालो. मला भीतीही वाटत होती की कदाचित त्यांना आमच्या कृतीची कल्पना आली असेल, पण रात्रीच्या वेळी तेही झोपले असावेत. पण देव आम्हाला मदत करत होता. मी त्या मुलीला माझ्या मित्राच्या घरी नेले होते. मी माझ्या मित्राला सर्व सांगितले नाही, कारण मी त्याला सर्व काही सांगितले नसते तर त्यानेच मला त्याच्या घरी ठेवण्यास नकार दिला असता. मग त्यानंतर काही दिवसातच आम्ही दोघांनी इतक्या जागा बदलल्या की आम्हाला त्यांचा हिशेबच नव्हता. अशा प्रकारे आम्ही धावपळीत आयुष्य काढत होतो, जेणेकरून ते लोक आमचा पाठलाग करू शकत नाहीत. तेव्हा ते आम्हाला स्वतःहून सोडून जातील. मला माहीत नव्हते की ते लोक आमच्या मागे येत आहेत की नाही. आम्ही रामपूरला गेलो. जवळच्या रामपूरमध्ये एक दिवस राहून आम्ही मेरठला आलो. मेरठमध्ये बराच वेळ घालवल्यानंतर देवाने आम्हाला काही प्रकारे मदत केली, ज्यामध्ये आम्हाला स्वतःलाही माहीत नव्हते. आम्हाला इकडून तिकडे धावत जवळपास 3 वर्ष झाली होती. 3 वर्ष धावल्यानंतर आता ते आम्हाला कुठेही शोधणार नाहीत याची खात्री होती, कारण ते आता शोधून थकले होते. तेव्हा आम्ही परत मुंबईला पोहोचलो. मुंबईमध्ये आल्यानंतर आम्हाला एक आनंदाची बातमी मिळाली की ती संपूर्ण टोळी पोलिसांनी पकडली. त्यांना महिनाभरापूर्वी अटक करण्यात आली असून या सर्वांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात आली आहे, कारण ते अनेक वर्षांपासून मुलींची विक्री करून लोकांना मूर्ख बनवण्याचा व्यवसाय करत होते. या लोकांची चूक अशी होती की त्यांनी मुंबई पोलीस ठाण्यातील एका पोलीस अधिकाऱ्याला ट्रॅक केले आणि तो मुंबई पोलीस ठाण्यातील अधिकारी आहे हे त्यांना माहीत नव्हते. म्हणजे तो एक अधिकारी होता, त्याचे काम बुद्धिमत्तेने करत होता आणि त्यामुळे ही संपूर्ण टोळी पकडली गेली. हे ऐकल्यावर आम्हाला खूप आनंद झाला आणि आज या अपघाताला 15 वर्षे पूर्ण झाली आहे आणि आम्हाला मुलेही झाली आहेत. मी माझी पत्नी कविता हिच्यासोबत खूप आनंदी आहे आणि आम्हा एकमेकांना खूप भाग्यवान समजतो की आम्ही पती पत्नी बनलो, कारण तिला माझ्यासारखा समजदार व सपोर्टिव्ह नवरा आणि मला कवितासारखी हुशार आणि सुंदर बायको मिळाली होती. देवाचे आभार मानताना आम्ही कधीही थकत नाही, कारण त्याने आम्हाला आणि इतर लोकांना या मोठ्या संकटातून मुक्त केले. या लोकांच्या बळी ठरलेल्या अनेक मुली होत्या. त्याआधी इथल्या मुली अमेरिकेला गेल्या होत्या. संपर्क केल्यानंतर त्या मुलींचाही शोध घेऊन त्यांना हिंदुस्थानात बोलावण्यात आले आणि त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. आता सर्व काही अगदी सुरळीत झाले आहे आणि आता लोक काय म्हणतात याची मी पर्वाही करत नाही. मी तुम्हाला हे देखील सांगेल की तुम्ही कोणाचेही म्हणणे विचारात घेण्यापूर्वी हजार वेळा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. आपला एक चुकीचा निर्णय आपल्याला खूप मोठ्या अडचणीत टाकू शकतो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.